ची परवानगी घेणे आवश्यक आहे. विना परवानगी घराचे तोडकाम करताना आढळल्यास आपणावर दंडनीय कारवाई होईल, याची कृपया नोंद घ्यावी.
नम्र आवाहन करण्यात येते की कृपया आपल्या घराचे तोडकाम करण्यापूर्वी बृहन्मुंबई महानगरपालिकेची परवानगी घ्यायची आहे. विना परवानगी घराचे तोडकाम करायचे नाही. असे करताना आढळल्यास तुमच्यावर दंडनीय कारवाई केली जाईल, याची कृपया नोंद घ्यायची आहे.
CHEMBURच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये SRA प्रकल्प राबविण्यात येत असून सध्या 500हून अधिक झोपडीधारकांनी घरे खाली केली आहेत. तर येत्या काही दिवसात 300 झोपडीधारकांचे शिबिरात स्थलांतरण होणार आहे. SRA प्रकल्प सुरू असताना पालिकेकडून 1 कोटीचा विकास निधी वापरण्यात येणार असल्याने झोपडीधारकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. जागा मोकळी होत असून आता निधी कोणासाठी वापरत आहेत, असा प्रश्न स्थानिकांनी केला आहे. घाटला खारदेव नगरात SRA प्रकल्प सुरू असून अजून लोकांनी घरे केली नाहीत. मात्र त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालयासाठी आलेला निधी पालिकेने थांबवला. मग या ठिकाणी घरे खाली होत असताना हा विकास निधी कशासाठी, असा सवाल करत स्थानिकांनी पालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
आम्ही वॉर्ड ऑफिसरला, आमची घरहक्क समिती, आम्ही वॉर्ड ऑफिसरला जाऊन जाब विचारला की तुमचा तो उमेश पाटील हा नावाचा BMCचा अधिकारी, जे सिद्धार्थ कॉलनीला विरोध करणारी संघर्ष समिती आहे, त्यांना तिथे जाऊन मेगा माईक घेऊन घरधारकांमध्ये गल्लीबोळ्यात जाऊन सांगताय की घरं तोडू नका, तुम्हाला दंड आकारला जाईल. तर त्यांना कोणी ही अथॉरिटी आणि त्यांना कोणी ही परवानगी दिली? ही शासनाने, SRAनी शासनाच्या सर्व परवानग्या, LOI, IOD, CC सर्व परवानग्या दिल्यानंतर आज सिद्धार्थ कॉलनीमध्ये आज 500च्या वरती घरं तोडले आहे. कोणाला त्याचा RTI टाकून सुद्धा SRAला टाकून तुम्ही घरं किती तोडले हे माहिती काढा. स्टाईलमध्ये वॉर्ड ऑफिसरला आज आम्ही सांगून आलेलो आहे. पुढच्या वेळेला आमची भूमिका ही आम्ही आंदोलन किंवा उपोषण केल्याशिवाय राहणार नाही आणि आम्हाला ह्या घरापासून वंचित BMC किंवा आणि कुठलाही बिल्डर असो, कुठलाही हे मकीजा हे आणखी काय XY नावं घेत नाही. ह्या संघर्ष समिती एक एक बिल्डर आणते इकडे त्यांच्या सोयीसाठी, त्यांच्या सोयीनुसार. तर ह्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही किती काय करा, कोर्टात जावा, तुमच्याकडून काय होणार नाही. ह्या सिद्धार्थ कॉलनीचा विकास ही रुपारेल बिल्डकॉमच करणार आहे आणि हेच आम्हाला आमच्या स्वप्नाची घरं हे लोकच आम्हाला देऊ शकत आहे, दुसरं कुणीही देऊ शकत नाही. तर आम्हाला एकच BMCला सांगायचं आहे की आम्ही आमच्या स्टाईलमध्ये तुम्हाला आता उत्तर दिलेलं आहे, याच्यानंतर तर उत्तर तुम्हाला चांगल्यापैकी कळेल. तुम्ही आमच्यावर कुठल्या पद्धतीने गुन्हे दाखल करा, काय करा, जे करायचं काय करा, तुम्हाला तुमच्यानुसार तुम्ही करा. सिद्धार्थ कॉलनीच्या विकासापासून आम्हाला वंचित ठेवू नका, हेच आम्हाला सांगायचं आहे. आम्हाला सिद्धार्थ कॉलनी येथे स्वतः घरधारक पुढे येऊन आपलं स्वतःचं घर स्वतः तोडून देत आहे. तिथे आम्ही BMC असू, SRA असू, फायर ब्रिगेड असू, पोलीस स्टेशन असू, ह्यांना आम्ही पत्र देतोय की आमचं घर आम्ही स्वतः तोडून विकास कामासाठी आम्ही विकास करण्यासाठी देत आहोत. ही मुंबईमधली पहिली स्कीम आहे, ही स्वतः घरदार घर तोडून देत आहे. आणि आता विरोधक जे आहे यांच्या पायाखालची जमीन, पायाखालचं वाळू का सरकारला लागली? कारण की आता येणाऱ्या नोव्हेंबरनंतर की आमचे 300 घराची विकासकांनी आमची व्यवस्था केली आहे ट्रान्झिट कॅम्पमध्ये, ते 300 घरं तोडणार आणि आणखी भाडे घेणारे त्याच्यामध्ये 100-200 असेल, म्हणून त्यांची पायाखालची वाळू सरकारला लागली आणि ते येडेपिसे झाले. हेच मला सांगायचं आहे की कोणाच्या भूलताप्याला तुम्ही बळी पडू नका. इथं SRAमध्ये तुम्ही SRA जावा, RTI टाका. SRAकडून तुम्हाला जे काय हवे ते तुम्हाला जे काही पत्र भेटेल SRAमधून. SRAमधून 2 वर्षाचं भाडं घरधारकांनी ज्यांनी घरं तोडताय त्यांना SRAकडून भाडं येतं आहे, ज्यांना भाड्याच्या जागी त्यांना पर्याय घर मिळतं आहे. हेच मला सांगायचं आहे की हे विरोधकांची संघर्ष समितीची पायाखालची वाळू सरकारला लागली आणि त्यांच्या संघ आज तुम्ही त्यांच्या संघ किती लोक राहिले ते बघा, हातावर मोजणारे लोक आहे. SRAने ही स्कीम कशासाठी दिलेली? 51 आणि 49%, यांच्याकडे मोजून 10% पण नाही आहे. हे सिद्धार्थ कॉलनीतल्या घरधारकांनी हे पहिलं लक्षात घ्यावं, हीच मला विनंती आहे. आणि आम्ही याच्यापुढे ही लढाई ही शेवटपर्यंत सिद्धार्थ कॉलनीच्या घरधारकांना घरं मिळत नाही तोपर्यंत आमची ही लढाई असणार आहे. त्याच्यामध्ये कोणी असू दे, हे आम्ही त्याला घाबरणारे नाही आहे. जय भीम.
सिद्धार्थ कॉलनीचा विकास करण्यासाठी बिल्डर रुपारेलनी चांगल्या प्रकारे काम सुरू केलं असून येथील 400-500 लोकांनी घरं तोडलेली आहेत, कोणी भाडं घेतलं आहे. मग महानगरपालिका मुद्दाम हा 1 करोडचा जो फंड देत आहे ते कोणासाठी देत आहे? लोक घरं तोडून बाहेर जात आहेत, भाडं घेऊन बाहेर जात आहेत. अनेक घरं तुटलेली असताना हा फंड कोणासाठी वापरला जाणार आहे? हे BMC अधिकाऱ्यांचं एक मोठं षडयंत्र आहे आणि त्याला सामील सिद्धार्थ कॉलनीतली समिती आहे, कारण हे त्यांचं साटलोटो आहे. ते जे व्हिडिओ करतात की BMCचा एक अधिकारी येऊन व्हिडिओ करतो की घरं तोडायची नाहीत आणि त्यांना दंड लावला जाईल. कुठल्या अधिकाऱ्याने, ह्या जबाबदार अधिकारी असून सुद्धा कुठल्या अधिकाऱ्याने असे शब्द वापरले की घरं तोडू नयेत घरधारकांनी आणि त्यांना दंड लावण्यात जाईल? हा BMCला काय अधिकार आहे? इथे SRAचा प्रकल्प चालू आहे.
सिद्धार्थ कॉलनी झोपडपट्टी पुनर्वसन योजना जवळजवळ 2006 पासून या ठिकाणी कार्यान्वित होत आहे. या सर्व वर्षामध्ये अनेक विकासक गेले. 2021ला रुपारेल बिल्डकॉन या विकासकाला LY IOA आणि इतर सर्व परवानग्या शासनाच्या असताना या ठिकाणी काही विकासविरोधी संधी साधू लोक आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी जे शासनाचं धोरण आहे का झोपडपट्टी मुक्त झालं पाहिजे आणि त्या धोरणानुसार या ठिकाणी रुपारेल बिल्डकॉन सर्व परवानग्या घेऊन काम करत असताना सिद्धार्थ कॉलनीमध्ये कधी कधी कुठल्या बिल्डरने एक वीट न हलवता 17-18 वर्ष या सिद्धार्थ कॉलनीतल्या लोकांचे जे अपग्रेड व्हायला पाहिजे होते, लोक सुधारित व्हायला पाहिजे होते, त्यांना रोखलं, त्यांच्याच्याने झालं नाही. पण रुपारेल आल्याच्या नंतर जवळजवळ त्यांना 2-2 वर्षाचं भाडं देऊन त्यांची राहण्याची तात्पुरती व्यवस्था करून जवळजवळ 700च्या आसपास घरं तोडलेले आहेत. आणि योजना अतिशय प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे गतिमान होत असताना काही संधी साधू विकासविरोधी लोक या योजनेमध्ये लोकांना मिसगाईड करायचं काम करतात आणि एम वॉर्डचे जे अधिकारी आहेत, जे जातीवादी अधिकारी आहेत, त्यांना हाताशी धरून सिद्धार्थ कॉलनीमध्ये SRA आणि एम वॉर्डचा काही संबंध नसताना, BMCचा काही संबंध नसताना त्यांनी मुद्दाम माईक घेऊन गलोगली फिरलेले आहे आणि लोकांना एक भीती दाखवायचं काम केलेलं आहे. तुम्ही जर SRAसाठी तुम्ही पुढे येऊन घरं जर तोडले तर तुमच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल आणि ह्या भीतीमुळे कुठंतरी शासनाच्या धोरणाला खंड पडू शकतो आणि जे लोक अपग्रेड होणार आहे, जे झोपड्यामधून चांगल्या सुसज्ज घरात जाणार आहे, त्याला कुठंतरी विलंब होऊ शकतो. हा जातीवाद अधिकाऱ्यांचा खोडसाळपणा या ठिकाणी मला वाटतोय आणि म्हणून त्या पाटील अधिकारी आणि वॉर्ड ऑफिसर यांचा आम्ही सिद्धार्थ कॉलनीच्या वतीने घरधारक म्हणून जाहीर निषेध करतो.
सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. मुळात कायद्यामध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत ते हे जातीवादी BMCचे अधिकारी हे बसू पाहत आहेत. आज त्यांनी जो प्रकार केला आमच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये येऊन आणि लोकांच्या मध्ये जी घबराट निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्याचा मी सिद्धार्थ कॉलनीच्या वतीने धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. मुळात ह्या जातीवादी लोकांना सरकारला जी दलितांची वस्ती आहे त्या वस्ती त्यांना होऊ द्यायची नाही आणि त्याला आमच्यासारख्या कॉलनीतील काही ज्या भामट्या आहेत ते बळी पडलेले आहेत. या सगळ्यांचा आपण बंदोबस्त करणार आहोत. परंतु BMCच्या अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि तो करत असताना जो 1 करोडचा निधी या सिद्धार्थ कॉलनीमध्ये आलेला आहे तो निधी काय आणला तर तुम्हाला माहीत नसेल, सगळ्यांना माहीत आहे. या महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं काय साठवलोट असतं, कुठे काम निघालं की यांना किती किती टक्केवारी मिळली जाते, त्याकरिता ज्या ठिकाणी सर्व काम चालले तिथे अशा तऱ्हेचा प्रकार होऊ नये हे कायद्यात आहे, अलिखित कायद्यात आहे, परंतु हो हे केलं जात आहे. आणि हे कोणाला धरून केलं जात आहे? सिद्धार्थ कॉलनीच्या कार्यकर्त्यांना, की ज्या कार्यकर्त्यांचा काय उपयोग आहे तुम्हाला माहीत आहे. जय भीम.
सर्वप्रथम सिद्धार्थ कॉलनीतील सर्व घरधारक बंधू आणि भगिनींना सविनय जय भीम. आज सिद्धार्थ कॉलनीमध्ये अतिशय एक प्रकार घडला, ज्या घटनेमध्ये सिद्धार्थ कॉलनीमध्ये महानगरपालिकेचे काही अधिकारी माईक घेऊन फिरताना दिसले. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, आपण जो काही फंड ह्या सिद्धार्थ कॉलनीसाठी लागू केला आहे, मुळात ज्या शौचालयांसाठी आपण याचा वापर करणार आहात त्या शौचालयामध्ये जाण्यासाठी माणसं आहेत का, याचा निदान आपण विचार करायला पाहिजे होता. मला तर वाटतं हा 1 करोडचा प्रश्न जो काही भ्रष्टाचार होणार आहे याच्यामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त, सर्व अधिकारी यांचा मिळून मिसळून असलेला हा कुठेतरी गैरव्यवहार होणार आहे, भ्रष्टाचार होणार आहे, याच्यावर आमचं पूर्णपणे लक्ष असणार आहे. मला त्या अधिकाऱ्यांना सोबत फिरणाऱ्या सर्व माझ्या सहकारी जे काही ते विरोध करतात यांना देखील एक प्रश्न विचारायचा आहे की सिद्धार्थ कॉलनीतील घरदार तोडू नका, घरं तोडू नका आणि त्यांना आपण दंडात्मक कारवाई कराल असं जे काही आवाहन करत आहात हे साफ चुकीचं आहे. कारण सिद्धार्थ कॉलनीमध्ये LOI मिळालेला आहे, IOD मिळालेला आहे, अशा सर्व परवानग्या मिळालेल्या असताना सिद्धार्थ कॉलनीतील घरधारकांना बेघर करण्याचं काम कुठेतरी आपण करताय. खरं तर सिद्धार्थ कॉलनी आता विकासाच्या मार्गाने सुरू आहे, परंतु आपण आपल्या संगनमताने आणि आपल्या जवळच्या काही अधिकाऱ्यांचा कुठेतरी हाताशी धरून आज जो काही प्रकार केला हा सिद्धार्थ कॉलनीसाठी फार निंदनीय ठरणार आहे आणि सिद्धार्थ कॉलनीसाठी धोकादायक ठरणार आहे. मी सिद्धार्थ कॉलनीतील लोकांना केवळ एवढं आवाहन करू इच्छितो की आपण अशा कुठल्याही ज्या घोषणा होतात किंवा अशा कुठलेही आव्हानं केले जातात यांना आपण बळी पडू नका, यांच्या आव्हानं जे आहेत ते स्वीकारू नका. सिद्धार्थ कॉलनीचा विकास हा पुढे चाललेला आहे, 600 घरं आपण तोडलेले आहेत आणि हा विकास खूप मोठ्या प्रगतीपथावर जाणारच आहे. केवळ अशा अधिकाऱ्यांच्या कुठल्या तरी येऊन देणाऱ्या धमक्या म्हणा, ह्यांना धमकीच म्हणू आम्ही याची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची याची दखल घेतलेली आहे, त्याची पोलीस तक्रार होणार आहे किंवा त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात देखील आम्ही हा भ्रष्टाचार कसा उघड काढतो हे देखील आपण पाहणार आहोत. परंतु मी सिद्धार्थ कॉलनीतल्या लोकांना आवाहन करू इच्छितो की आपण अशा अधिकाऱ्यांना आणि जे काही आमचे सहकारी होते, जे काही संघर्ष समितीचे सहकारी होते, त्यांनी आपल्या संगनमताने जो काही हा प्रकार घडवला हा प्रकार निंदनीय आहे. ह्या प्रकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. सिद्धार्थ कॉलनीतल्या घरधारकांनी सावध व्हावे, अशा घटनेपासून आपण सावध होऊन या ह्या योजनेमध्ये आपण सहभागी व्हा आणि ही योजना पुढे नेण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद. जय भीम.
बघा, मी पहिलं होतो संघर्ष समितीमध्ये. मला ती संघर्ष समितीचं काम योग्य वाटलं नाही, का तर ते वेगळ्या दिशेने चालले भरकटत. तर त्याच्यासाठी मी आलो. मला रुपारेल बिल्डरचे इथं लोकेश भाईनी पूर्ण परमिशन मला दाखवले, मला योग्य वाटलं, सगळं पूर्ण योग्य वाटलं. मी लोकांना सांगितलं, मी मिटिंग पण लावली माझ्या सोसायटीची आणि सगळ्यांना योग्य वाटलं. तर मला खरंच वाटलं की आता हे लोकांनी कुठपर्यंत ह्या छोट्या घरामध्ये राहायचं, कोण आजारी आहेत, कोण बिमार आहेत, किती वेळ राहायचं या घरामध्ये. त्याच्यामुळं मी प्रवेश केला आणि लवकर विकास व्हावा आणि लोकांचं चांगलं व्हावं. मी 4 वर्ष काम लोकांच्या चांगल्यासाठी करत होतो आणि आता मी इकडं आलोय, चांगलं काम करण्यासाठी आलोय मी इकडं. आणि हे BMC जे फंड जे आता वापरते ना, इथं LY भेटलेला आहे, सर्व भेटलेलं आहे, IOD भेटलेलं आहे, ही कुठल्या पद्धतीने काम करणार आहेत? सिद्धार्थ कॉलनीत 600 घरं तुटलेले आहेत. आता माझ्या संगती बरोबर जवळ आमच्या 3 सोसायटीची कमीत कमी 200 ते 250 घरं तुटणार आहेत.
तर हे कुठल्या पद्धतीने फंड वापरणार आहेत? लोकांची दिशाभूल करतात हे कार्यकर्त्यांना. कुठल्या यांना कोणी नेमलेलं नाही, कोणी काय नाही, यांच्या मागे कोणाचा आधार नाही, कोण नाही, तरी हे लोक लोकांना फुकटचं चुत्या बनवायचं काम चाललेलं आहे, एकदम चुत्या बनवायचं काम चाललेलं आहे. त्याच्यामुळं मी विकास होण्यासाठी विकासाच्या पाठी आहे आणि मी ठामपणे उभा आहे आणि विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे माझी नम्रतेची विनंती घरधारकांना आहे.
सिद्धार्थ कॉलनीमध्ये आज आत्तापर्यंत रुपारेल बिल्डरनी 750 घरांचा प्लान करून बाहेर लोक गेलेले आहेत. 400 ते 500 घरं तुटलेले आहेत. ही घरं बघितल्याच्या नंतर जे विरोधक आहेत, एक 4-5च माणसं या सिद्धार्थ कॉलनीमध्ये विरोधक आहेत, त्यांच्या पाठी कुठलीही माणसं नाही. आणि माणसं नसताना हे लोक BMCचे लोक SRAच्या विरोधात आणलेत. म्हणजे SRA मोठी का BMC मोठी? आणि ह्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये BMCचा फंड वापरणे म्हणजे योग्य नाही. आम्हाला लवकर विकास करायचा आहे. आणि ह्या वॉर्ड ऑफिसरमध्ये जे काही BMCचे अधिकारी आहे, जातीयवादी लोक आहेत, पाटील नावाचा अधिकारी आहे, त्या पाटील नावाच्या अधिकाऱ्याने आज सिद्धार्थ कॉलनीमध्ये येऊन असं सांगितलं आहे की तुम्ही घरच तोडू नका. अहो, तोडू नका म्हणजे एक शासनाचा नियम आहे की विकास करा म्हणून. पूर्ण CMचा आदेश आहे आमच्या सिद्धार्थ कॉलनीला की लवकरात लवकर सिद्धार्थ कॉलनीचं घर बनवण्यात यावी, बिल्डिंग तयार व्हावी, LY IOD CC संपूर्ण परवानग्या लोकेशभाई रुपारेल, अमित रुपारेल यांनी आणलेले आहेत आणि लोकेशभाईंनी आणलेले आहेत. आणि असं असताना सिद्धार्थ कॉलनीतील काही समाजकंटक लोक सिद्धार्थ कॉलनीमध्ये फंड आणून ह्या विकासाच्या कामाच्या मागं अडथळा आणतात. ह्यांच्या पाठी कुठला दुसरा बिल्डर नसताना, आमचा स्वतःचा बिल्डर सगळ्या परवानगी असताना दुसऱ्या बिल्डरच्या कडून काही 2-5 कोटी रुपये घ्यायचे आणि सिद्धार्थ कॉलनीचं वाटोळं करायचं, असं सिद्धार्थ कॉलनीतल्या काही लोकांचा, समाजकंटकांचा हा प्लान आहे. म्हणून बोलतोय की फंड वापरून उपयोग नाही. फंड अशासाठी द्या की तुम्ही लवकर विकास व्हावा यासाठी द्या ना फंड 100-200 कोटी बिल्डरला. अजून वेगाने सिद्धार्थ कॉलनी लवकरात लवकर होणार आहे, हीच माझी विनंती आहे.
ची परवानगी घेणे आवश्यक आहे. विना परवानगी घराचे तोडकाम करताना आढळल्यास आपणावर दंडनीय कारवाई होईल, याची कृपया नोंद घ्यावी.
नम्र आवाहन करण्यात येते की कृपया आपल्या घराचे तोडकाम करण्यापूर्वी बृहन्मुंबई महानगरपालिकेची परवानगी घ्यायची आहे. विना परवानगी घराचे तोडकाम करायचे नाही. असे करताना आढळल्यास तुमच्यावर दंडनीय कारवाई केली जाईल, याची कृपया नोंद घ्यायची आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।